लोक पार पाडतील.
साहेब, तुम्ही कोल्हापूरला निघालेला आहात. कोल्हापूरमध्ये ओवेसी यांच्या येण्यावरनं वाद होतो. हिंदुत्वादी संघटना इशारा देतात की त्यांनी येऊ नये, कार्यक्रम होतो. याच्या आधी तीन वेळा कार्यक्रम झाला आहे आणि आता पुन्हा स्वतंत्र कार्यक्रम.
या देश कोणाच्या बापाची जागीर नाही आहे की कोण कुठे जायचं, कोण कुठे नाही जायचं. कोल्हापूर म्हणजे काही लोकांच्या लग्नामध्ये मिळालेला शहर नाही आहे किंवा जिल्हा जिल्हा नाही आहे. आम्ही कुठेही जाऊ शकतो, आम्हाला परवानगी आहे. आणि ज्या खासदाराला त्या लोकसभेमध्ये बेस्ट पार्लमेंटेरियनचा अवॉर्ड मिळतो, हे कोण घाणेरडे लोक आहे जे सांगतात की तुम्ही इथे यायचं नाही, तिथे यायचं नाही, हे बोलायचं नाही, ते बोलायचं नाही आहे करके? अशा प्रकारचे चिल्लर लोकांना आम्ही जास्त महत्त्व देत नाही.
जर आलंच तर ज्या ठिकाणी येतील त्या ठिकाणी त्या चौकात आम्ही आरती करू, असा इशारा हिंदुत्ववादी कार्यकर्ते देतात.
आता काय आहे की लोकांकडे नोकरी वोकरी काही राहिलेलं नाही आहे दादा, काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. तर हे सरकारने काय केलेले आहे, असं लोकांना मार्केटमध्ये सोडलेले आहे की बाबा तुला मी काम देत आहे. कशा काम देत आहे की त्याच्यातून काही तुला पैसे वैसे काही मिळणार नाही आहे, पण लोकांची भावना कशा भडकवायचे आहे, अशा प्रकारचे फालतू धंदे कसे करायचे आहे. तुम्हाला जे काही करायचे आहे करा. या देशामध्ये लोकशाही आहे. तुम्ही दिवसभर बसा किंवा 365 दिन तसंच बसा, जे तुम्हाला करायचे आहे ते करा, पण तुम्ही मला रोखू शकत नाही हे स्पष्टपणे सांगतो.
राज्यात पूर स्थिती आहे. एकनाथ शिंदे दसऱ्याच्या मेळाव्याच्या नियोजनाच्या बैठका घेत आहेत. कशा पद्धतीने बघताय?
आता काय आहे, हे खरं सांगायचे असेल तर हे जे सगळं खासदारांचे जे पैसे आहे ते पैसे आणि जे गुवाहाटीतून आणलेले जे पैसे आहे ते सगळे पैसे दिले तर मला असं वाटतं की महाराष्ट्राचे जे लोक त्रस्त झालेले आहे, त्यांचं कष्ट एका मिनटामध्ये संपू शकतं. ज्यांच्या तिजोरीमध्ये जे भरलेले आहे ना पैसे, ते काढा, सांगा त्यांना.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल एक ट्विट केलं. त्यांचं असं म्हणणं आहे, ऑपरेशन सिंदूर असू दे किंवा क्रिकेटचं मैदान, भारताचा विजय निश्चित आहे. हे क्रिकेटच्या मैदानाला युद्धाशी तुलना करून अशा पद्धतीनं काय जे चाललं ते
काय आहे की मला अभिमान आहे की मी ज्या पक्षाचं सदस्य आहे, माझ्या पक्षाचे अध्यक्ष बॅरिस्टर.